हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण ओले बोंबील कसे साफ करायचे हे बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथे मी विळीच्या साहाय्याने बोंबील साफ करून दाखवणार आहे तुम्हाला. तर हे लहान आकाराचे बोंबील आहेत. तर याचा आधी डोक्याचा भाग जो असतो तो काढून टाकायचा. त्याच्यासोबतच पोटातली जी सगळी घाण आहे ती काढून टाकायची. विळीच्या साहाय्याने जे पोटाकडचा कडक भाग असतो तो काढल्यावर त्याच्या पोटातली घाण सगळी निघून जाते. त्यानंतर बाजूला जो पंखासारखा भाग असतो तो काढायचा. त्याच्यानंतर पाठीवर सुद्धा तशाच प्रकारचा भाग असतो. त्यानंतर पोटाच्या साईडला सुद्धा तसाच प्रकारचा छोटा भाग असतो, तो काढून टाकायचा. त्यानंतर शेपूट कापून घ्यायची. तर तुम्हाला बोंबील दोन भागात करायचे असतील कापून तर तुम्ही करू शकता, पण मी इथे मध्ये चिरून घेणार आहे. तर पूर्ण चिरायचं नाही आहे, थोडासा भाग पाठीकडचा ठेवायचा आहे, जेणेकरून एक मोठ्या साईजचा बोंबील तयार होईल, अगदी पातळसर असा. अशा प्रकारे त्याला कापून घ्यायचं. तुम्ही बघू शकता मी अशी वेळीच्या साहाय्याने ते कापून घेत आहे. अशा प्रकारे जर बोंबील तुम्ही कापून घेतलात तर तुम्हाला त्याचा पाट्याखाली किंवा व कोणतंही वजन ठेवून करायची गरज लागणार नाही. तुम्ही हे चांगले कडक असे फ्राय करू शकता, चांगले क्रिस्पी होतात. मी उरलेले बोंबीलसुद्धा आता साफ करून घेते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. इथे माझे सगळे बोंबील कापून झालेले आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी thank you.